श्री दत्त भिक्षालिंग देवस्थान, रविवारपेठ, आझाद चौक, कोल्हापूर. या मंदिराची आख्यायिका अशी आहे, गुरुच्या अध्यायामध्ये करवीर भिक्षा हा उल्लेख आहे. करवीरमधील हे मेन स्थान दत्त भिक्षालिंग आहे. ह्या मंदिरामध्ये दररोज महाराज भिक्षासाठी येतात. हे स्वयंभू मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये निर्गुण निराकार पादुका आहेत. पादुकाच्या समोर महादेवाची पिंड आहे. महादेवाच्या पिंडीवरती स्वयंभू तीन लिंग आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश, म्हणून याला दत्त भिक्षालिंगाचे संबोधले जाते. त्याच्या शेजारी तर एकविरे मातेचं मंदिर आहे, ते बी स्वयंभू स्थान आहे. एकविरे मातेकडं महाराजांनी भिक्षा घेतली आहे. महाराजांनी भिक्षा घेतावेळी ए माई भिक्षा द्या असा उल्लेख केल्यामुळे त्याला ए माई सुद्धा म्हणले जाते. या मंदिरामध्ये माध्यानकाळी दररोज महाराज करवीर भिक्षासाठी येतात. गिरनार, माहूरगड आणि कोल्हापूर ह्या स्थाना तीन स्थानापैकी ह्यातले कोल्हापूर हे स्थान एक महत्त्वाचं आहे. ह्या मंदिरामध्ये सकाळी रुद्राभिषेक होतो, आठ वाजता आरती होते, नऊ ते बारा श्रींची पानाफुलातील अलंकार पूजा होते, दुपारी बारा वाजता श्रींची आरती होते, परत संध्याकाळी रात्री आठ वाजता आरती होते, जे पुते रात्री मंदिर बंद होते. चातुर्मासामध्ये पालखी सोहळा हा बंद असतो. चातुर्मासानंतर दसऱ्याला पालखी सोहळा संपन्न सुरू होतो. त्यापासून प्रत्येक गुरुवारी व पौर्णिमेला पालखी सोहळा सुरू राहतो व श्रावण महिन्यातील नारळी पौर्णिमेला महाराज पंचगंगा नदीतीरी स्नानासाठी पालखी सोहळ्यातून त्याची संपन्न होतो आमचा. तसेच आमचे वार्षिक उत्सव नारळी पौर्णिमा, गुरुद्वादशी, datta jayanti, datta jayanti हा सर्वात आमचा मोठा उत्सव संपन्न होतो.
अ, तर या datta jayanतीनिमित्त वेगळं काय असणार आहे, विशेष काय असणार आहे पूजेमध्ये किंवा ओव्हरऑल कार्यक्रमामध्ये?
विशेष म्हणजे पानापुलातील अलंकार पूजा, तसेच रात्री आठ वाजता आरती, मंदिर सजावट, आकर्षक विद्युत रोषणाई, पोलीस बँड पथक यांच्या माध्यमातून संपन्न होणार आहे. दत्तभिक्षालिंग महिला भजनी मंडळामार्फत datta महाराजांचा पाळणाही मांडला जाणार आहे. तरी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
अ, त्यासोबतच महाराष्ट्रच नाही तर बाहेरून सुद्धा भाविक येत असतात, तर परराज्यातून पण भाविक येत असतात, बरोबर? तर त्यांच्यासाठी काय वेगळी सोय केली आहे का आपण?
परराज्यातून भाविक येणाऱ्यासाठी आम्ही सोय सोय म्हणजे त्यांना बसण्या उठण्यासाठी, पाहुणचार करण्यासाठी पाणी वगैरे, त्यासनी दुपारी बाराच्या प्रसाद, गुरुवारी प्रत्येक गुरुवारी रात्री आठ वाजता दुर्नातून खिचडाभातचा प्रसाद असतो व आल्या भाविक इथून आल्यानंतर मन प्रसन्न होऊन महाराजांनी नमस्कार करून आपल्या गावी परत जातो.